माहुली इथं पेट्रोल पंपासमोर गणेश सुतार यांच्या कृष्णा सेल सर्व्हिसेस या ऑफिसचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी युवा नेते वैभवदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित अजित देशमुख, भरत सूर्यवंशी, प्रसाद घारगे, प्रणव पाटील, सरपंच अनिल चव्हाण, संग्राम देशमुख, दादा वीरू भैया, अण्णासो जगताप, जितेंद्र निकम, रणजित देशमुख, व्हाईस चेअरमन धीरज देशमुख, नंदकुमार माने, गणेश भोसले, आकाश मदने, अनिल माने, पलूस urban chairman.
Shrikrishna cells and services या सोलर व्यवसायामध्ये काम करणाऱ्या या फर्मच्या उद्घाटन प्रसंगी अ, माहुली आणि परिसरातील सर्व अ, नागरिक, इथं प्रतिष्ठित नागरिक सगळे उपस्थित आहेत. आमच्या सर्वांच्या उपस्थितीत आज या अ, स- या शाखेचं उद्घाटन होत आहे. खरं तर योगेश दादा, ऋषिकेश हे पहिल्यापासूनच या व्यवसायामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतायत. याच व्यवसायामध्ये सोलरची आत्ता असणारी निकड, जे आता अ, हर घर सोलर असं जे आता परिस्थिती निर्माण झालेली आहे, विजेचे वाढते दर आणि एकंदरीत अ, भविष्यातलं अ, पर्यावरण पूर्वक पूरक म्हणून आपण या सोलर व्यवसायाकडे बघतोय आणि आज घरोघरी सोलरचं फार मोठी मागणी आहे. तर ह्या व्यवसायामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की सेल्स बरोबर सर्व्हिस हा फार विषय महत्त्वाचा आहे. आणि मी योगेश दादा आणि त्यांच्या टीमला विनंती करतो की तुम्ही सेल करालच कराल, पण सेल बरोबर सर्व्हिस पण आपल्याला महत्त्वपूर्ण आहे आणि ती तुम्ही द्यावी. नक्कीच या व्यवसायाला पुढे चांगलं भवितव्य आहे. आमच्या सगळ्यांच्या सदिच्छा, शुभेच्छा नक्कीच तुमच्यावर राहतील. या सुतार कुटुंबियानं या परिसरामध्ये अनेक लोकांना प्रत्यक्ष प्रत्यक्ष फार मदत केलेली आहे. त्यांना सुद्धा भविष्यकाळामध्ये या अ, सर्व कामासाठी आमच्या सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.
श्रीकृष्णा सेल्स अँड सर्व्हिस या दुकानाचे आज उद्घाटन आमचे मित्र श्री वैभवदादा यांनी केले. तसेच आज काळाची गरज आहे की आपणाला विजेचा पुरवठा अत्यंत कमी होत आहे आणि त्यासाठी सोलरची आवश्यकता असल्यामुळे आमचे मित्र योगेश सुतार यांनी हे सेल आणि सर्व्हिसेसचं काम चालू केले आणि पुढे यांनी असंच सगळ्यांना अ, चांगल्यात चांगली सेवा द्यावी आणि हेच आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
आज आमचे मित्र योगेश सुतार माहुली यांनी सोलर प्लांटचं उद्घाटन अ, झालं नवीन याचं. दादा पाटील यांच्या हस्ते, तर त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा आणि असं त्यांनी प्रगती करत राहावी प्रार्थना आमची.